हे रवा घेतलेला आहे, तर एक वाटी आपल्याला याच्यात दूध टाकायचं आहे. हे बघा, ह्याच्या आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे एक जीव सगळं. याचा आपल्याला शिरा बनवायचा आहे. हे झालेलं आहे मिक्स. आता हे एक केळ घेतलेलं आहे, हे आपल्याला मिक्स पैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं बारीक एकदम. हे केळ आहे, हे आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे हे चांगलं. त्याच्यात आपल्याला दोन चमचे तूप घेतलेलं आहे आपण. आणि हे आहे का काजू, बदाम, मनुके आणि इलायची आहे, ते आपल्याला लालसर भाजून घ्यायचे आहे याच्यात. लय लाल नाही, थोडंसं लाल करून घ्यायचं आपल्याला हे. बस झालं, आता याला काढू आपण. थोडंसं ठेवलेलं आहे, थोडंसं काढलंय, हे सगळं याच्यात ओतू आपण. मस्त शिजून हा जरा वेगळ्या पद्धतीचा शिरा केलेला आहे, तुम्ही एक बार ट्राय करा नक्की, बघा खूप छान लागतंय. याला आता पाणी ॲडजस्ट तर शिजवायचं आहे आपल्याला, चांगलं मिक्स करू करू पाच सात मिनटं असं पकवून घ्यायचं आहे चांगलं, त्याला शिजू द्यायचं आहे. आपल्याला ह्याच्यात साखर टाकायचं आहे, एक छटाकभर साखर घेतलेलं आहे मी ह्याच्यात टाकायला. आता हे मिक्स करून घेऊ आपण सगळं. त्याला एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे बारीक गॅसवर बरं का. तर पाच मिनटं ठेवायला झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटानंतर गॅस बंद करून आपण जे ड्रायफ्रूट कट केलेले आहेत ते टाकून द्यायचं आहे त्याच्यावर. हे झालेला आहे आपला शिरा तयार. आता हे आपण ड्रायफ्रूट चांगलं मिक्स करू ह्याच्यात. झालेला आहे आपला शिरा तयार. खाऊन बघा बरं, एक नंबर लागतंय हा शिरा. असा एक बार नक्की ट्राय करा.